हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान, सुरेशरावांमुळेच मिळतो मला हळदी कुंकवाचा मान.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, सूरजरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हळदी कुंकवाच्या करंड्याला प्रेमरूपी झाकण, विजयरावांच्या राहो परमेश्वराची राखण.
पौर्णिमेच्या चंद्राची वाढते कणाकणाने प्रभा, माधवरावांचं नाव घेते, ते आहेत माझे सौभाग्याची शोभा.
मुंबईत झाली मारामारी, पुण्यात आली वर्दी, साताऱ्यात थटलं, विसलापुरात आटलं, वाटेगावचा वाटाणा, तरेगावचा फुटाणा, बंदरचा मेवा, कोकणची खारी, मग जाते डिगीची, डिगीची दिवस उगाला नवाजार, वजरटीला गोंडचार, मग आणली मोहन म्हणून माळीचा पासा लवचिक, डोरला आणला अवचित, डोरल्याची झाली घडामोड, इलायती किट्टी, अधिकरावांचं नाव घेते, पूर्ण लक्षात राखा, पुन्हा विचारू नका.
हळदी कुंकवाचं निमंत्रण मिळालंय काल, गौतमरावाचं नाव घेते, कुंकू लावते लाल.
गुळाने येते तिळाला गोडी, कालिदासरावांचं नाव घेते, आवडली का आमची जोडी.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, रामदासरावांचं नाव घेते, विठ्ठल रुक्माई पुढे.
चांदीच्या ताटात रेशमी खण, संजयरावांचं नाव घेते, मकर संक्रांतीचा सण.
बर्फाच्या राशी, विजयरावांचं नाव घेते, संक्रांतीच्या दिवशी.
तिळाला दिली गुळाने साथ, म्हणून लाडू झाले खास. विनायक पांचाळांचं नाव घेते, संक्रांती दिवशी तुमच्यासाठी खास.
संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, सुरेशरावांमुळेच आहे मला सौभाग्याचा मान.